राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संबंधित घटना ही पूर्णपणे काल्पनिक असून लोकांच्या मनोरंजनासाठी बनवलेली आहे. त्याचा जीवित अथवा मृत व्यक्तीशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. तसा तो असल्यास निव्वळ योगायोग समजावा. ओके. हां, लई दिवसांनी भयकथा सांगण्याचा योग आला. आपल्या कुटुंबातील बऱ्याच सदस्यांची मागणी होती, सांगा बुवा. आणि आपण भयकथा कमी का सांगतो त्याचं कारण सांगतो मला. जिथं सत्य आहे ना, खरं पण आहे ना, तिथंच. निव्वळ वाबाड दाबाड काहीतरी सांगायचं, खोटं नाटक, ते आपल्या बुद्धीला पटत नाही. जिथं बुवा काय तर तथ्य आहे आणि एखाद्याने ठरवलं बुवा की जाऊन खात्रीच करायची, त्याला तिथं 100% पुरावे सापडले पाहिजेत, अशाच स्टोरी आपण सांगतो. ह्या जगात सगळे देवे, दानवे, भूते सगळे, तुम्हाला खरं सांगतो. ही जी घटना आहे ही जी सुरुवात 2001 पासून झालेली आहे. घटना 2001ला घडली. तुम्ही लडाख ऐकून असताल. आपले सैनिक, आपले लय सबस्क्रायबर आहेत फॅमिलीतले, कुठं सीमेवर आहे तिकडं. आणि सीमेवरच्या मग आसाम मध्ये असू, जम्मू काश्मीरमध्ये असू, लडाखमध्ये असू किंवा राजौरी, पूंछ या भागात असू, आपल्या सबस्क्रायबरचा फोन आला ना, एक वाक्य त्यांना आवर्जून सांगतो बा, हां, ते पाकिस्तानी सैनिक जर दिसला ना, दोन गोळ्या माझ्यातर्फे जास्त घाला बा, हां, मला लय राग येतो, हा असंही मी त्यांना सांगतो, ते म्हणतात 100% घालतो, हा असंही. हा जो भाग आहे लडाख, लोकांना त्याच्याप्रती आकर्षण काय आहे, हेच मला अजून कळलेलं नाही. म्हणजे माझी मानसिकता सांगतो तुम्हाला की जे पाहायचंय, जिथं जायचंय त्या ठिकाणी जिवंतपणा असावा. त्या ठिकाणी आपलं कोकण बघा, प्युअर 100% जिवंतपणा, एक इंच जागा मोकळी नाही, इतकं वृक्षवल्ली, वेगवेगळ्या प्रकारची झाडं, नागमोडी रस्ते, खळखळणारा समुद्र, ओढं नालं, काय तो आनंद वर्णावा. आणि ह्या लडाखला काय माहिती आहे का, त्या ठिकाणी डोंगर दर्या सगळं काही. तुम्हाला सांगतो, एवढूसा पाला म्हणा, मेथीची भाजी असते का, तेवढा पाला सुद्धा हिरवा कुठं नाही. एखादा मरायला लागला मला ना, मला एक पाला तोंडात घाल तरी नाही. अख्खा निर्जीव खडक हा, आणि त्या खडकातून काळी कुळकुळीत गेलेली अशी डांबरी रस्ता. आणि इकडं काही लोक आहेत भाऊ, गाड्या मोटरसायकली, चला लद्दाख अमकं तमकं, 200-200 किलोमीटर पेट्रोल नाही, पाणी नाही, काय नाही काय नाही, गोठा झाला तर काय करायचं भाऊ. हा म्हणजे ते विमानासारखी गंमत आहे बुवा ही. आता मला सांगा, रस्त्याने आपण चाललोय, मोटरसायकलने चाललोय, गोठाळा झाला तर माणूस रस्त्या साईडला गाडी उभी करीन का नाही? हा, म्हणून तर मी विमानात कधी बसत नाही, तुम्हाला सांगतो. विमानाचा गोठाळा जर झाला तो साईडला कुठं काय डगाव घेता का? घेऊ शकत नाही काय, ती डायरेक्ट खाली, असा कार्यक्रम असतो. जाऊ द्या, मरू द्या. आता हिथं गंमत काय झाली या 2001 साली ट्रक वाहतूक सगळीकडे चालते, तुम्हाला सांगतो. हा, जहा पोहोचे न बैलगाडी वहा पोहोचे मारवाडी, अशी जुन्या माणसाची म्हण होती. आजही प्रत्येक खेड्या गावात बघा, कुठेही जा, मारवाड्याचं गुजऱ्याचं दुकान असतंच. हा, ती काय कष्ट करून काम करत नाही, ती व्यवसायच करणार. प्रत्येक खेड्यापाड्यात जाणार, भांडणं कोणाशी करत नाही, केस भानगडी नाही, कोर्टात नाही, काय नाही, काय नाही, गोड बोलून करेक्ट कार्यक्रम असं आहे. ते त्यांच्यापासून घेतलं पाहिजे चांगल्या गोष्टी आपण. ह्या नागमोडी जी वाट आहे त्या लडाखची, त्या ठिकाणी गाता लुप्स म्हणून एक बाग आहे. त्या ठिकाणी 24 टर्न आहेत. कसले? समजा एखादा डोंगर चढायचा आहे का, डायरेक्ट गाडी जाते का? नाही. मग असं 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 ते 24 वेळा त्या ठिकाणी मग टर्न आहेत. आणि त्या भागात ती ट्रक वाहतूक, त्यावेळेस कच्चा रस्ता होता, आता डांबरी झाला आहे. 2001ला एक ट्रकवाला आहे, एक क्लीनर, म्हणजे त्याला मदतनीस म्हणू आपण साईडला, त्यांनी आपलं टायर बघायचं, काच पुसायची रात्रीची, व्हिज्युअल चांगलं यावं म्हणून, अशा प्रकारे दोघं जण निघाली होती. रात्रीच टाईम होता. आता हे 3 नंबरच्या टर्नला, त्याला म्हणतात गाता लुप्स या ठिकाणी. आणि सगळं आज पण तिथं बघायला आहे बरं का, गेला कधी तर, किंवा गुगलला सर्च करून बघा, तुम्हाला तिथं सगळं परिस्थिती दिसेल, काय परिस्थिती. 3 नंबरच्या टर्नला गिअर टाकण्यात चूक झाली म्हणा किंवा पण गाडी थांबली. आता गाडी थांबली की ड्रायव्हरने आवाज दिला, खाली उतर आणि दगड लाव पाठीमागं चाकाला, कारण डायरेक्ट गाडी उठत नाही. फर्स्ट गिअर टाकला, हनुमान गिअर जरी टाकला तरी पाठीमागून दगड लावा लागतो, तर अवसान गावतं गाडीला पहिले गिअरहून निघायला, असा विषय असतो, टेक्निकचा भाग आहे. ते उतारला खाली, उतारला न दगड लावला. दगड त्यांनी लावला, पण दगड त्यांनी ड्रायव्हरच्या साईडच्या पाठीमागचं चाक आहे ना, ड्रायव्हरला आरशात थोडंफार दिसतं काहीतरी. क्लीनर साईड जी आहे त्या साईडला जर हा दगड लावत असला तर ड्रायव्हरला दिसण्याचा काही प्रश्न येत नाही. दगड लावला, गाडी सोडली न उचलायच्या वेळेस त्या दगडावरून गाडी मागं सरकली. ट्रक दगडावरून गाडी जशी मागं सरकली तशी त्या क्लीनरच्या दोन्ही पायावरून गाडी गेली. बघा, ड्रायव्हर तिथालच्या लोकांचे लय लोक लय कथा आहेत तिथं, पण त्यातली रिअल कथा तुम्हाला सांगतो. तिथालच्या लोकांच्या म्हणण्यानुसार ड्रायव्हर हा इतका हरामी होता, तुम्हाला सांगतो, की त्यांनी मागं येऊन बघितलं की असं असं झालंय, त्यांनी स्वतः दगड लावला. तो जो मदतनीस आहे क्लीनर, त्याला ओढून साईडला घेतलं बरं का, ती तडफडत होतं. आणि ह्यानी दगड लावला स्वतः, गाडी चालू केली, गेला निघून. त्याला सोडून गेला का? त्याला कुणी नव्हतं म्हणून. ध्यानात ठेवा, आपला कोणी विचारणार नाही, नको पोलीसचा कार अमकं तमकं, सोडून गेला. या पायाहून गाडी गेली होती. ज्या ठिकाणी हा जो मदतनीस आहे थांबला होता रस्त्याकडेला, पायांचा चुरा झालेला, साधारण 5.5 ते 6 तास हा मुलगा जिवंत होता आणि रक्त चाललेलं, आचक्या मारीत होता, येणाऱ्या जाणाऱ्याला हातवारे करत होता. आता त्या रोडनी काय होतं, वर्दळ बी फार कमी, 10-15 मिनिटांनी एखादी गाडी यायची. रात्रीच्या टायमाला तर नाही म्हणल्यात जमा, पण ट्रका यायच्या. हात वर करायचा, तो प्रत्येकाला पाणी मागत होता. तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी कोणी थांबलं नाही. ट्रॅप असेल काय असेल, त्याला कोणी पाणी दिलं नाही. भूक लागली होती, पाणी लागली होती, जीभ कोरडी पडली होती, जीभ टाळ्याला चिकटली होती त्याची. अशा प्रकारे हा पोरगा शेवटी 2:30-3च्या आसपास खलास. सकाळच्या पारी सगळ्यांनी बघितलं की असं असं झालं. मग दिवसा लोक थांबतात, असंच आहे. मग कोणतरी पोलिसांना सांगितलं, पोलिसांनी त्याची बॉडी घेतली, पंचनामा केला आणि त्याची ओळख न पाटल्याने ती शासकीय ह्याच्यात ती जाळून टाकली त्यांनी, नोंद वगैरे फोटो वगैरे काढून. आता त्या पोराचा जो आत्मा आहे तो तिथंच राहिला. पाणी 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 पाणी, त्याला कोणी पाणी दिलं नाही. काय होतं, तुम्ही आम्ही चार पैसे आपल्या जवळ आहेत, आपण चार पैसे कमावतो म्हणून लय स्वतःला असं लय झाटमं समजतो आपण, ध्यानात ठेवा. पण तसं अजिबात नाही. ज्या वेळेस माणसावर टाईम येतो त्यावेळेस त्याला सगळ्या गोष्टीची किंमत कळते. त्याच्यामुळे आणि असा वाईट टाईम पुन्हा येऊ नये, ह्याचा आत्मा त्या ठिकाणी राहिला. गाता लुप्स म्हणून हा जो भाग आहे, डांबरी रस्ता आहे जिथं तो टाकला होता आणि त्याच्या साईडला अशी दरी टाईप आहे, थोडं खाली खड्डा आहे थोडा, त्या ठिकाणी तो आत्मा राहिला. आणि मग कार येऊ, ट्रक येऊ, कुणी काही येऊ बा, ते विचार नाही त्याला. ते तिथून आलं की हा त्याचा आत्मा जायचा आणि गाडीत कार चालवतो एखादा किंवा ट्रक चालवतो, ठाणा ठाणा 2-3 मुस्काळीत वाजवायचा, याच्या ऑटोमॅटिक कानाखाली बाहेर निघतात. त्यावेळेस निघत नाही, 2026ला पण निघतात, आत्ता पण निघतात, ध्यानात ठेवा. हा, खात्री करायला तुम्ही जा आणि मला सांगा भाऊ अनुभव, असा विषय. तो ऑटोमॅटिक कानाखाली आवाज काढीत आहे ती. बरं ते काढला आवाज, ते का काढीत आहे माहिती आहे का? पाणी पाणी दे मला, पाणी दे मला. आता विषय असा आहे की तशी आवाज काढायला सुरुवात झाल्यावर लोकांनी डोकं लावलं. लोक लय डोकं लावले हुशार, लय पुढच्या डब्यातली. काही चण्याची पुडी म्हणा, तुम्हाला सांगतो शेंगदाणं म्हणा, शेव म्हणा, 10-5 रुपयाचं पाकिट घ्यायचं एक. उष्टी नाही, फोडल्या नाही, आखी 1 लिटरची बिसलरीची बाटली. हा, एक्स्ट्रा तिकडून जायचे ना गातालुप्समधून की तेवढं घेऊन निघणार बा एक्स्ट्रा. हा, बाकीचं बरंच असतं, पण त्या ठिकाणी त्या खड्ड्यात ती पुडी टाकायची, काहीतरी शेव टाकायची आणि अख्खी पाण्याची बाटली आत खिडकी उघडून आत बाहेर टाकून द्यायची तिथं आणि तिथून निघायचं. जो पाणी देईन आणि जो खायला देईन त्याच्या कानाखाली आवाज निघत नव्हते बुवा अजिबात. हा, आजच्या तारखेची परिस्थिती तर अशी आहे, लाखो, हा, लाखो मानायच्या करोडो म्हणता येईल, एवढ्या मोठ्या बाटल्या साठल्या तिथं. आणि बरं तिथलं एखाद्याच्या पार घशाला कोरड जरी पडली असली, कोणाचं घेईन बा माणूस, शेजाऱ्याचं घेईन पाणी, बुथाचं पाणी कोण घेईन काय? हा, नाथखोळा कुणी डोक्यात आला अजिबात नाही. माणसाच्या अंगात भीती असते. तिथं आज बी लाखो बाटल्यांचा खच पडलाय, अखंड न फोडलेल्या बाटल्या, खाण्याच्या ह्याच्या पुड्या. पण ती पुड्या बिड्या मुंग्या बिंग्या खात्यात ही समजा, पण पाणी मात्र तिथं भयंकर आहे अजून बी तिथं टाकून दिलेलं. हे प्रकार आजपर्यंत चालू आहे बरं का, आजपर्यंत. कधी कुणी लडाखला गेला असन आणि गातालोप्सला गेला असन तर फोटो काढा आणि मला पाठवा. आता थंबनेलमध्ये फोटो आहे ना, त्या बाटल्यांचा खच आहे, तिथलचाच फोटो आहे, ध्यानात ठेवा. हा, त्याच्यामुळं माझं म्हणणं काय असं, माझं तुम्हाला सांगणं असं आहे की हा देह सोडण्याआधी तुम्ही समाधानी होऊन जागा बुवा. तुम्ही एखादी तीव्र इच्छा राहून गेली आणि जर आत्मा निघून गेला तर तो आत्म्याला मुक्ती नाही, तो त्रास करीत असतो. बरे कुटुंबियांना असू, समाजाला असू, हा असा विषय. त्याच्यामुळं आत्मा कसा मोकळ्या मनाने गेला पाहिजे. हा, म्हणजे एक डायलॉग आहे बघा, हा यम असा रेड्यावर बसून आला ना तरी थटात, हा दाबात त्याच्या रेड्यावर बसायचं, जाऊ दे चल, आत्तापर्यंत जगलो, थटात जगलो, काय मागं राहिलं नाही, सगळे आयुष करून जगलो, चल आता पुण्य केले, सगळे केले, आयुष केली, सगळे केले, चल आता, असं माणसानं जगलं पाहिजे, असं मला कधीतरी वाटतं. रामकृष्ण हरी माऊली.